आज पाहूया लाल कोळी, पिवळी कोळी व रसशोषण किडीवर नियंत्रण करणारे औषध. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पिकामध्ये आढळणारा लाल कोळी, पिवळा कोळी तसेच रस शोषणाऱ्या किडीवर प्रभावी व खात्रीशीर उपाय जाणून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या उत्पादनाची माहिती देणार आहे. BORNEO, DHANUSH आणि FAST. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये अचूक डोस, योग्य फवारणीची वेळ, कोणत्या पिकासाठी कसा वापर करायचा याची सविस्तर माहिती दिलेली आहे. समस्या समजून घेऊया. सध्याच्या काळात शेतकऱ्यांना सर्वाधिक त्रास देणारी समस्या म्हणजे लाल कोळी व पिवळा कोळी. या किडीचे प्रमुख लक्षणे पानावर पिवळसर किंवा तांबूस डाग दिसणारे, पाने वाकडी होणे व कोरडी पडणे, पिकाची वाढ मंदावणे, फुलधारणा व उत्पादनात घट होणे. कोळी किडींची अंडी पानाच्या मागील बाजूस असतात, म्हणून फक्त साधी कीटकनाशके वापरून ही कीड पूर्णपणे नियंत्रणात येत नाही. त्यासाठी विशेष कोळी नियंत्रण औषधाचा वापर करणे आवश्यक आहे. वापरायची औषधे व माहिती. BORNEO हे औषध विशेषतः लाल कोळी व पिवळा कोळी नियंत्रणासाठी वापरले जाते. याचे फायदे: कोळीची अंडी व पिल्ले नष्ट करते. कोळीची पुढील वाढ थांबवते. दीर्घकाळ प्रभाव टिकवून ठेवते. याचा डोस आहे 1 मिली प्रति 1 लिटर पाणी. 15 लिटर पंपासाठी 15 milli. Dhanush bio crop product हे एक जैविक उत्पादन आहे. याचे फायदे: पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. फवारणीनंतर येणारा ताण कमी करते. पिकाला बाह्य संरक्षण प्रदान करते. डोस: प्रति लिटर पाणी 2 ते 3 मिली. FAST मायक्रोन्यूट्रिएंट पीक टॉनिक हे उत्पादन पिकाला आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्ये पुरवते. याचे फायदे आहेत: पानाची हिरवळ वाढवते. झिंक व आयर्नची कमतरता भरून काढते. पिकाची एकूण वाढ सुधारते. डोस: प्रति लिटर पाणी 1 मिली. फवारणीचे मिश्रण व पद्धत: 15 लिटर पंपासाठी मिश्रण: BORNEO 15 मिली, DHANUSH 30 ते 45 मिली, FAST 15 मिली. आधी पंपामध्ये अर्धे पाणी घ्या. सर्व औषध योग्य प्रमाणात मिसळा. नंतर उरलेले पाणी भरून नीट ढवळा. फवारणीची योग्य वेळ: सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 नंतर. दुपारच्या कडक उन्हात फवारणी करू नये.
हे औषध कोणत्या पिकांसाठी उपयुक्त आहे? ही फवारणी खालील पिकासाठी उपयुक्त आहे: गहू, कापूस, मिरची, टोमॅटो, वांगी, डाळी, फळबागा, डाळिंब, द्राक्ष, लिंबू. यासाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. पिकाला पाणी दिल्यानंतर किमान 24 तासांनी फवारणी करावी. फवारणीनंतर 7 ते 10 दिवस पिकाचे निरीक्षण करावे. गरज भासल्यास पुन्हा फवारणी करावी. एकच औषधाचा वारंवार वापर टाळावा. निरीक्षक शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लाल कोळी व पिवळा कोळी किडीवर प्रभावी व दीर्घकालीन नियंत्रण हवे असेल तर BORNEO plus Dhanush plus FAST ही फवारणी नक्की करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शेतकरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.